नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रसोपुली. चला तर मग त्याचं साहित्य बघूया. तर पहिल्यांदा आपण एका ताटामध्ये हा एक वाटी खवा आहे तो घ्यायचा आहे. आता यामध्ये एक वाटी खव्याला त्याच्या निम्मा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, म्हणजे हा अर्धी वाटी आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे हे साधं दूध आहे ते टाकून घ्यायचं आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. हा आपला गोडाचा पदार्थ आहे आणि तो चवीला एकदम छान लागतो. आपल्याला याला हाताने चांगलं मिक्स करून थोडंसं मळून घ्यायचं आहे. आपल्याला या तळहाताच्या या बाजूने थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता आपला हा गोळा मळून झालेला आहे आणि आता याचे गोळे बनवायचे आहेत आपल्याला. आता खव्याचे आपण गोळे बनवून घेऊया. छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आपल्याला. आणि हे गोळे बनवताना आपल्याला यामध्ये आपले एक वेलचीचा एक दाणा यामध्ये भरून घ्यायचा आहे आपल्याला आणि गोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे आपण सगळेच गोळे बनवून घेऊया. तर आता आपले हे खव्याचे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण पुढली कृती करून घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये दोन मोठी वाटी हे गोड तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. आता हे तेल आपल्याला गरम होतेच आहे. आता तेल इथे गरम झालेलं आहे. आता ह्या गरम तेलामध्ये आपल्याला हे गोळे सोडून घ्यायचे आहेत आणि गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि ह्या कमी गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याला जास्त तळायचं नाही आपल्याला. हे बघा, असा कलर झाला की याला लगेच आपण काढून घ्यायचं आहे. आता आपण याला काढून घेऊया.
आणि अशाच प्रकारे आपण दुसरेही बनवून घेऊया. तर इथे आपले सर्व गोळे तळून झालेले आहेत. आता आपण इथे एक लिटर दूध आहे, त्यामधला आपण अर्धा लिटर दूध आटवून घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर तयार राहिलेलं आहे, म्हणजे हे आपलं आटवलेलं दूध आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तर यामध्ये दोन चिमूट हे जायफळ पूड टाकून घ्यायची आणि एक चमचा वेलची पूड आहे टाकून घ्यायचं. आता याला हलवून घ्यायचं आणि साखर विरघळून घ्यायची आहे आपल्याला. आता सगळ्यात शेवटी हे गोळे आपण या दुधामध्ये टाकून घ्यायचं. आता आपलं हे रसोपुली तयार आहे. आता आपल्याला हे दोन घंटे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे दूध आपलं ह्या गोळ्यामध्ये चांगलं मुरेल यासाठी आपल्याला दोन घंटे ठेवायचं आहे. आता आपली ही रसोपुली तयार आहे. यावर आपण सजावटीसाठी हे बदामचे काप टाकून घेऊया आणि केशरच्या दोन काड्या. तर हे रसोपुली बनवून तयार आहे. तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.